महाराष्ट्रातील कापूस बाजारभावात सध्या लक्षणीय वाढ दिसून येत आहे. सीसीआयच्या मोठ्या प्रमाणात खरेदीमुळे बाजाराला आधार मिळाला असून येत्या काही दिवसात आणखी तेजी अपेक्षित आहे. आजच्या ताज्या अपडेटनुसार डिसेंबर 2025 अखेर सिंधी सेलू मार्केटमध्ये सर्वाधिक दर 8200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोचला आहे, तर हिंगणघाट आणि समुद्रपूर सारख्या बाजारात 8000 ते 8100 रुपयांच्या घरात भाव मिळाले आहेत. जालना मार्केटमध्ये 3120 क्विंटल आवकेवर 7000 ते 8300 रुपये दर मिळाला असून सरासरी 7000 ते 8030 रुपये राहिला. खामगावमध्ये 8500 क्विंटल आवकेवर 7000 ते 8100 रुपये भाव मिळाले, तर अमरावतीत 7000 क्विंटल आवकेवर 7000 ते 8000 रुपये दर नोंदवले गेले. सोनपेठ मार्केटमध्ये 2745 क्विंटल आवकेवर 6000 ते 8190 रुपये भाव मिळाला असून सरासरी 6000 ते 8190 रुपये राहिला. सेलू म्हणजे सिंधी सेलूमध्ये 6430 क्विंटल आवकेवर 7200 ते 8200 रुपये दर मिळाले. इतर महत्त्वाच्या बाजारात अमरावती 7600 ते 8000, वडवणी 7900 ते 8000, पारशिवनी 7500, जालना 8000 ते 8200, काटोल 7500, कोपरना 7700, सोनपेठ 8020, खामगाव 9000 क्विंटल आवक, हिंगणघाट 8000 आणि सिंधी सेलू 8200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत भाव मिळाले आहेत. एकूणच महाराष्ट्रातील कापूस बाजारात सीसीआयच्या खरेदीमुळे स्थिरता आली असून शेतकऱ्यांना चांगला भाव मिळण्याची शक्यता वाढली आहे. ताजा अपडेटसाठी विश्वसनीय स्रोत किंवा बाजार समित्या तपासा आणि विक्रीचा निर्णय घ्या. नवनवीन व्हिडिओसाठी अस्सल अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.